भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी संसदेत आपल्या मराठी बोलीभाषेत भाषण करून केला मराठी भाषेचा गौरव. यावेळी त्यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मुरबाड भिवंडी येथे बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये झालेला भ्रष्टाचार, गुन्हेगारी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा, तसेच शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवाव्यात, देशातील शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी सर्व शाळा डिजिटल करणे, तसेच रुग्णालयात विद्यार्थ्यांना मोफत उपचार मिळावेत आदी महत्त्वाचे प्रश्नांवर प्रकाशझोत टाकला. तर भिवंडी लोकसभेला निधी वाढवून मिळावा यासाठी सभागृहाला विनंती केली. विशेष म्हणजे ज्यांच्यामुळे सभागृहात बोलण्याची संधी मिळाली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार तसेच खासदार सुप्रिया सुळे यांचे आभार मानायला खासदार बाळ्यामामा विसरले नाहीत. तसेच बुलेट ट्रेन सारख्या प्रोजेक्टबाबत देखील सरकारचे अभिनंदन तर केलेच, पण यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केली. दिनेश कांबळे, शहापूर.
महोदय, जेव्हा बुलेट ट्रेनचं आपण पाहतो, बुलेट ट्रेनपासून तुम्ही वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर गेल्यानंतर आमचे जे काही रेल्वे स्टेशन आहेत, वाशिंद असेल, आसनगाव असेल, आटगाव असेल, बदलापूर आहे, अशा रेल्वे स्थानकात जर तुम्ही परिस्थिती बघितली, तिथले बाथरूम बघितले, तिथले बाकडे बघितले, वरचे शेड बघितले, एक शेड एक करोडच्या शेडचं काम बदलापूर रेल्वे स्टेशनमधून दोन वर्षापासून चालू आहे, ते पूर्ण होत नाही. म्हणजे एकीकडं आपण बुलेट ट्रेनसारखा लाख करोडचा प्रोजेक्ट बनवतो, दुसरीकडं काही करोडांचा विषय आहे तिथं आपण जाणीवपूर्वक लक्ष देत नाही. ज्या मध्यमवर्गीयांच्या जीवावर ही रेल्वे एवढी फायदे फायद्यात आहे, तर त्या मध्यमवर्गीयांकडे आपण आवर्जून लक्ष दे.